नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, आज वाचूयात या कादंबरीचा अखेरचा भाग. चला वाचूयात भाग 61वा. हातातली ती अवजड गदा दुःशासनावर भिरकावून भीमानं दांडकन रथातून खाली उडी घेतली आणि दुःशासनाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी तो वाघासारखा झेपावला. गदेच्या प्रहार चुकवण्याच्या नादात दुःशासन रथावरून खाली कोसळला. सेनापती कर्ण तो प्रकार पाहत होता. हातातली गदा उंचावून दाखवत दुर्योधनाला उद्देशून भीम म्हणाला, दुर्योधन, आज तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या या नीच भावाला मी ठार करणार आहे. तुला शक्य असेल तर त्याचं रक्षण कर. दुःशासनाच्या छातीवर आपला खांबासारखा पाय रोवून भीमानं खड्ग हाती घेतलं आणि तो म्हणाला, द्रौपदीची विटंबना करणारा नीच दुःशासन तो तूच ना? बोल बोल, कोणत्या हाताने ते नीच कृत्य केलं होतंस? आम्हाला गाय गाय म्हणून हिणवणारा तो तूच ना? पुरासारखा ओरडत दुःशासन गडबडा लोळू लागला. प्राणांतिक वेदनाने तडफडू लागला. सर्व शक्ती एकवटून भीमानं त्याचा उजवा बाहू इक्षुदंडासारखा पिरगाळला आणि जोरदार हिसडा देऊन धडापासून उखडून टाकला. तो वेदनाने तडफडणाऱ्या दुःशासनाच्या देहावर बसला आणि त्याच्या कवचहीन छातीवर मुठी आदळू लागला. त्या घणाघाती मुष्टी प्रहारांनी दुःशासनाच्या बरगड्या पिचल्या आणि तात्काळ उष्ण रक्ताचा प्रवाह उसळी मारून बाहेर आला. दुर्योधन, भीम किंचाळला, हे पहा, तुझ्या भावाचं रक्त प्राशन करून मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करतो आहे. ते विक्राळ दृश्य पाहून सैनिकांचा थरकाप झाला. स्वतः सेनापती कर्ण सुद्धा ते दृश्य पाहून मुळापासून हादरला. तो दुःशासनाचं रक्त पितोय. हा माणूस आहे की कोणी श्वापद? भेदरलेले सैनिक हातातली शस्त्र टाकून भीतीने पळत सुटले. याच वेळी अश्वत्थामा म्हणाला, आता तरी हे विनाशकारी युद्ध थांबव युवराज. पांडवांशी संधी कर. आपल्याच आप्तस्वकीयांचे वाहणारे हे रक्ताचे पाट थांबव युवराज. दुःखा वेगाने विकल झालेल्या दुर्योधनाला अश्वत्थामा समजावत होता. काय बोलतोस हे गुरुपुत्रा? दुर्योधन म्हणाला, इतकं रक्त वाहिल्यावर संधी? तो राक्षस भीम काय म्हणाला ते ऐकलंस ना? त्यानं माझ्या भावाच्या छातीवर पाय दिलाय, त्याचं रक्त प्राशन केलाय. आता युद्धाशिवाय अन्य पर्याय नाही. तो पहा, कर्ण अर्जुनावर चालून जातोय. आज तो अर्जुनाला ठार मारेल यात मला शंकाच नाही. चल, आपण त्याच्या मदतीला जाऊ.
पांचालांनी दिलेला वेढा फोडून कर्ण बाहेर येतो आहे तोच महारथी वृषसेन गतप्राण होऊन रणभूमीवर कोसळला. ठिकठिकाणी लागलेल्या बाणांनी विद्ध झालेला वृषसेनाचा छिन्न कवच, बाहुविहीन देह समोर दिसताच अनावर सुडाग्नीनं कर्णाचं मस्तक पेटून उठलं. आज त्याचे चार पुत्र धाराशयी झाले होते. पित्याला अभिमान वाटावा असा पराक्रम करून त्यांनी आपले देह ठेवले होते. अर्जुनाशी झुंज घेऊन महारथी वृषसेनानं देदीप्यमान पराक्रम गाजवला होता. परंतु शेवटी कंठ आणि बाहू छेदून अर्जुनानं त्यांचा प्राण घेतला होता. क्रूर पांडवा, आज हे तुझ्याशी माझं शेवटचं युद्ध असेल. वृषसेनाचं मस्तक कुरवाळून कर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं आणि तत्काळ आपला रथ अर्जुनाच्या रथावर घातला. कर्णानं बेभान शरसंधान सुरू केलं. अर्जुनाच्या कंठनालाचा वेध घेत गेलेला तो बाण अर्जुनाच्या मस्तकावरील सुवर्ण किरीटावर आदळला आणि त्या आघातानं अर्जुनाचा किरीट दूर जाऊन पडला होता. तो बाण अर्जुनाचा कंठनाल छेदूनच बाहेर पडणार होता, परंतु सावध असलेल्या कृष्णानं तत्काळ रथ खाली दाबून तो बाण चुकवला होता. कृष्णाच्या सतर्कतेमुळेच केवळ अर्जुन आज वाचला होता. कर्णानं केलेल्या त्या प्राणघातक प्रहारानं संतप्त झालेल्या अर्जुनानं कर्णाचं कवच तोडलं. ठिकठिकाणी बाण मारून त्याला पुरत घायाळ केलं. तशाच एका घातक बाणानं कर्ण मूर्छित झालेला पाहून अर्जुनाचा हात नकळत थबकला. अर्जुना, अर्जुना, अरे थांबलास का? कृष्ण ओरडलाच. तू वेडा तर नाहीस ना? शत्रूवर झालेलं संकट हीच आपली संधी समजून तत्काळ त्याचा नाश करावा. क्षणाचाही विलंब करू नकोस. चढव बाण. अर्जुन कर्णावर बाण टाकतो आहे तोच अश्वसेनानं स्वतःच अर्जुनाला आव्हान दिलं. तोही मोठाच धनुर्धर होता. अश्वसेनाच्या विषारी बाणांनी अर्जुन फारच त्रस्त झाला. त्याचं रक्षण करताना कृष्णाचीही बरीच त्रेधा उडाली. कृष्णार्जुनांची ती अवस्था झालेली पाहून तोवर मूर्छितेवस्थेतून बाहेर आलेल्या कर्णाच्या मुखावर उपहासाचं हास्य उमटलं. कर्ण उपहासानं हसतो आहे हे पाहून अर्जुनाचा क्रोधाग्नी आणखीन उफाळून आला. तत्काळ अश्वसेनाचा शिरच्छेद करून त्यानं कर्णावर हल्ला चढवला. सुतपुत्रा, रथ हलेनासा झाला आहे. रथाचं डावचक्र जमिनीत रुतून बसलाय, शल्य सांगत होता. कर्ण चक्रावलाच. आता या अटीतटीच्या युद्धात जमिनीत रुतलेलं रथचक्र काढायला वेळ कुठला? युद्ध थांबवून खाली उतरतो आणि अर्जुनानं तीच संधी घेऊन डाव साधला तर? कर्ण धर्मयुद्धाचे नियम पाळतो म्हणून ते इतरांनीही पाळावेत असं कुठं आहे? पण त्याच वेळी रथचक्र जमिनीत रुतावं हा कुठला दैव दुर्वविलास?
कर्णानं धर्माची कास कधी सोडली नाही. आयुष्यभर धर्माचरण करण्याचाच प्रयत्न केला. असं असूनही आज त्याला धर्माची मदत मिळू नये ना? धर्माचरण करणाऱ्यांकडेच धर्मानं पाठ फिरवावी आणि अधर्म युद्ध करणाऱ्या पांडवांना मात्र मदत करावी. कृष्णासारखा कुटील माणूस त्यांचा मित्र असल्यावर काय, तो धर्माच्याही नाकात व्यसन घालणार यात कुठली शंका. सुतपुत्रा, अश्वांच्या गळ्याला फास लागला आहे. भूमीत रुतून बसलेली रथचक्र तू बाहेर काढणार नसशील तर मला रथ सोडून जावं लागेल. तत्काळ रथचक्र बाहेर काढ. सातत्यानं सुरू असलेलं शरसंधान थांबवून तत्काळ रथाखाली उतरत कर्ण म्हणाला, क्षणभर थांब अर्जुना, माझ्या रथाचं चक्र जमिनीत रुतून बसलं आहे, ते मला वर काढलं पाहिजे. तू क्षत्रिय आहेस, धर्मयुद्धाचे नियम तुला पूर्ण विदित आहेत. धर्मयुद्ध करणारे क्षत्रिय वीर शरणागत, युद्ध विन्मुख, कवचहीन किंवा निशस्त्र शत्रूवर शस्त्रप्रहार करत नाहीत. यावेळी तू रथात आहेस आणि मी जमिनीवर आहे. या क्षणी निशस्त्र आहे. अशा स्थितीत तू माझ्यावर बाण टाकलास तर ते क्षत्रियोचित ठरणार नाही. मी तुला किंवा कृष्णाला भीत नाही. फक्त क्षणभर थांब, मला हे रथचक्र वर काढायची संधी दे. तू क्षत्रिय आहेस, क्षत्रियासारखा वाग, धर्मयुद्ध कर. इतका वेळ शिताफीनं चालणारा अर्जुनाचा हात क्षणभर थांबला. तीच संधी घेऊन कर्णानं रथचक्राकडे पाहिलं. मऊ माती आणि रक्तामांसाचा घट्ट चिखलात रुतून बसलेल्या त्या रथचक्राकडे पाहून कर्ण सैरभैर झाला. ते वर काढायला त्याला फक्त काही क्षण हवे होते, परंतु कुटील कृष्ण तेवढाही अवधी मिळू देईल की नाही याची शंका होती. आणि युद्धभूमीकडे पाहिलं तर आतापासूनच सर्वत्र सायंकाळच्या सावल्या पसरू लागल्या होत्या. वा वा महारथी अंगराज कर्ण वा! रथनिडावर बसलेला कृष्ण कर्णाकडे पाहत खदखदा हसत होता. रथाचे वेग डाव्या हातात घेऊन उजव्या हाताची तर्जनी कर्णावर रोखून तो पुढे म्हणाला, धर्म नावाची गोष्ट जगात आहे याची तुला आठवण आहे तर? बरोबरच आहे. धर्म विसरून अधर्मानं वागणाऱ्या तुझ्यासारख्या नीच माणसांना संकटात पडल्यावरच धर्माची आठवण होते, तीही दुसऱ्याला त्याची आठवण करून देण्यासाठी, स्वतःसाठी नव्हे. स्वार्थासाठी धर्म गुंडाळून ठेवणाऱ्या अरे तुझ्यासारख्या नीचांनी धर्माचरणाच्या गोष्टी करूच नयेत. तुझी एक एक धर्मकृत्य जरा आठवून पहा.
दुर्योधन, दुःशासन आणि शकुनी यांच्यासह तूच भर सभेत द्रौपदीची विटंबना केली होतीस ना? तेव्हा तुझा धर्म कुठं गेला होता? पांडवांना जाळून मारायचं कारस्थान केलं, कपटदूतात गोवून त्यांचं राज्य गिळंकृत केलं, तरीही ठरल्याप्रमाणे वनवास भोगून परत आलेल्या पांडवांना त्यांचं राज्य द्यायचं नाकारलं, तेव्हा तुला धर्माचा विसर पडला होता का कर्णा? तुझ्याच चिथावणीवरून दुःशासनानं द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला होता ना? तेव्हा तू द्रौपदीला काय म्हणाला होतास ते जरा आठवून पहा. पाच पाच पुरुषांशी रममाण होणारी स्त्री वारांगणाच असते. जिंकले गेलेले तुझे हे पती षंड आहेत, त्यांच्यापासून तुला काय सुख मिळणार? तेव्हा तू आता कुशाल दुसरे पती कर असले ओंगळ प्रलाप काढताना तुझा धर्म झोपला होता का? त्याच जिभेनं आज धर्माच्या गोष्टी सांगताना तुला लाज कशी वाटत नाही? निशस्त्र झालेल्या वीर अभिमन्यूला तुम्ही 6 जणांनी मिळून ठार केलं, ते धर्मयुद्ध होतं का? बोल बोल कर्णा, आता का दात खिळी बसली? नीच माणसा, आता तू धर्माच्या नावानं कंठशोष करू नकोस, कारण तू स्वतः कधीच धर्माप्रमाणे आचरण केलेलं नाहीस. आज तू कितीही धर्माला हाके घातलेस तरी तू जिवंत सुटणार नाहीस हे निश्चित. अर्जुना, धर्मा अधर्माची निरर्थक चर्चा उपस्थित करून तो तुला गोंधळात टाकू पाहतोय. द्यूत प्रसंगी तो द्रौपदीला काय म्हणाला होतास ते आठव. या नीच कर्णासह 6 जणांनी मिळून अभिमन्यूला निशस्त्र करून ठार केला आहे हे आठव. कर्णासारख्या बलाढ्य शत्रूला ठार करायची दुर्मिळ संधी चालून आली आहे, ती व्यर्थ घालवू नकोस. तो निशस्त्र आणि वीरत आहे, तोवरच बाण टाक. आता आणखी उशीर करू नकोस. कर्णाची मान लज्जेनं खाली गेली. तो एक शब्दही उच्चारू शकला नाही. कृष्ण म्हणाला त्याप्रमाणे कर्णानं धर्मयुद्ध केलं नसेल, पण युद्धापासून परावृत्त करणं हा त्याचा धर्म नाही. आता अधिक वेळ घालवू नकोस पार्था. तो रथारूढ होत नाही तोवरच बाण टाक. मूर्छेतून सावध झालेल्या अर्जुनाला कृष्ण सांगत होता, लक्षात ठेव, तो पुन्हा रथारूढ झाला तर मात्र तुझी धडगत नाही. या निचानं केलेल्या द्रौपदीचा अपमान आठव, अभिमन्यूचा अमानुष वध आठव आणि सोड बाण, उडव त्याचं मस्तक.
एक अजलिक बाण अर्जुनापुढे धरून कृष्ण अधीरपणे सांगत होता. अर्जुनाचं चित्त दोलायमान झालं असावं, कारण त्याचे हात कापत होते, हातातलं धनुष्य थरथरत होतं. परंतु कृष्णाचे ते शब्द ऐकताच त्याचं हरवलेलं धैर्य क्षणार्धात परत आलं. कृष्णानं पुढं केलेला तो अर्धचंद्राकृती अब्जलिक बाण घेऊन अर्जुनानं प्रत्यंचवर चढवला आणि क्षणार्धात वेध घेऊन कर्णावर सोडला. सारं इतकं निमिषार्धात घडलं की कर्णाला रथावर चढायचीही उसंत मिळाली नाही. विद्युत वेगानं आलेला तो बाण क्षणार्धात कर्णाचा कंठनाल छेदून निघून गेला. धडापासून विलग झालेलं कर्णाचं मस्तक युद्धभूमीवर गडगडत गेलं. त्याच्या मस्तकावरील सुवर्ण किरीट रक्तरंजित मातीत मिसळला आणि हातातल्या धनुष्यासह कर्णाचं मस्तकविहीन कबंध वादळात उन्मळून पडलेल्या शाल वृक्षासारखं जमिनीवर कोसळलं. कौरव सेनेत हाहाकार उडाला. भ्यालेले सैनिक वाट फुटेल तिकडे पळत सुटले. कर्णवधाची दुर्वार्ता कळताच दुर्योधन मूर्छित पडला. पांडव सेनेत मात्र उत्साहाची लाट पसरली. पांडव योद्धे विजय दर्शक शंखनाद करू लागले. जिकडे तिकडे आनंद सूचक वाद्यघोष सुरू झाले. कित्येक सैनिक आनंदाने नाचू लागले. तीच संधी घेऊन भीमानं कौरव सेनेचा संहार सुरू केला. कर्णपुत्र चित्रसेन, कृतवर्मा, शल्य आणि अश्वत्थामा सैनिकांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागले. भेकडांनो, शत्रूला पाठ दाखवून कुठं पळतात? मूर्छेतून सावध झालेला दुर्योधन सैनिकांना आवाहन करू लागला. सुडानं पेटलेला दुर्योधन शकुनीसह भीमावर तुटून पडला. परंतु एकदा खचलेला सैनिकांचा धीर पुन्हा परत आला नाही. महारथी कर्णाच्या मृत्यूसोबतच जणू भारतीय महायुद्ध संपलं होतं. सूर्यास्त होऊन सर्वत्र धुसर संधिप्रकाश पसरू लागला होता. धुळीनं कोंदाटलेल्या आकाशामुळे आताच अंधारल्यासारखं वाटू लागलं होतं. तेवढ्यात युद्ध विराम सूचक कर्णे वाजू लागली. दुर्योधनाला युद्ध थांबवावं लागलं. कृतवर्मा, शकुनी, कृपाचार्य आणि अश्वत्थामा हेही युद्ध थांबवून दुर्योधनाजवळ आले. इतस्ततः विखरून पडलेले मोडके रथ, देह छिन्न विछिन्न होऊन मरून पडलेले कित्येक अश्व आणि हत्ती, वेदनांनी विव्हळणारे सहस्त्रावधी सैनिक आणि सर्वत्र माजलेला रक्तमांसाचा चिखल यातून वाट काढत दुर्योधन कर्णाकडे निघाला. सर्वत्र मृतदेहांचे आणि रक्तलांछित शस्त्रास्त्रांचे ढीग साचले होते.
कर्णपुत्र चित्रसेन पित्याचं किरीटविहीन मस्तक मांडीवर घेऊन अश्रू ढाळत होता. त्याचा ज्येष्ठ भ्राता महारथी वृषसेन याचाही मृतदेह त्याच्या पिता शेजारी पहुडला होता. कर्णाच्या किरीटविहीन मस्तकावरील केस इतस्ततः विखुरले होते. हे मित्र अंगराज कर्ण! जिवलग मित्राचा मृतदेह समोर दिसताच दुर्योधनाच्या मुखातून आक्रोश बाहेर पडला. मातीत मिसळलेला कर्णाचा सुवर्ण किरीट दुर्योधनानं पुन्हा होता तसा त्याच्या मस्तकावर ठेवला आणि ते मस्तक मांडीवर घेऊन तो शोक करू लागला. राजन, राजन, आता यापुढे युद्ध सुरू ठेवण्यात अर्थ नाही. कृपाचार्य दुर्योधनाला सांगू लागले, संधी करावा हेच उत्तम. तुझे बंधू आणि पुत्र मारले गेले आहेत. ज्याच्या बळावर तुझा एवढा भरवसा होता तो कर्ण त्याच्या महारथी पुत्रांसह मृत्युमुखी पडला आहे. आता लढायचं तरी कोणाच्या बळावर? ती वेळ कधीच निघून गेली आहे आचार्य. शोक संतप्त दुर्योधन किंचाळलाच. अरे अरे, आयुष्यभर ज्याच्याशी फक्त वैरच केलं त्या युधिष्ठिरासमोर हात जोडून उभा राहू? हस्तिनापूरचा सम्राट दुर्योधन युधिष्ठिराचा अंकित कसा होईल आचार्य? आणि आपल्या प्रियजनांचं एवढं रक्त सांडलं त्याचं काय? कर्णासारखा माझा जीवलग मित्र गेला, दुःशासन, दुस्सह यांच्यासारखे सहोदर बंधू गेले, लक्ष्मण, दौशासनी, वृषसेन यांच्यासारखे महारथी पुत्र गेले. आता ती शांतता घेऊन काय करायचं आहे? एवढं सगळं झाल्यावर प्राण रक्षणासाठी मी संधी केली तर जगभर माझी निंदा होईल, त्याचं काय? आणि तशा लाजीरवाण्या जगण्यात कुठला आला आहे पुरुषार्थ? नाही नाही आचार्य, युद्धाशिवाय अन्य पर्याय मला दिसत नाही. आता मी मेलो तरी युद्ध करतच मरेन. कर्ण मरण पावला याची खात्री होताच युधिष्ठिराच्या मुखावर समाधानाचं स्मितहास्य फुलून आलं. अर्जुना, आज तू खरा पराक्रम केला आहेस. युधिष्ठिरानं अर्जुनाला उराशी कवटाळलं. मोठा धर्मराज म्हणून घेतोस तू स्वतःला, दुर्योधन म्हणाला. दुसऱ्याचं राज्य हिसकावून घेणं यालाच धर्म म्हणतात का धर्मराज युधिष्ठिर? तुझ्या पित्याकडं हस्तिनापूरचं राज्य आलं ते केवळ माझे वडील जन्मांध होते म्हणून. आर्य धर्मानुसार राज्याचे खरे उत्तराधिकारी महाराज धृतराष्ट्र हेच होते. त्यांच्यानंतर आम्ही. आपदधर्म म्हणून पित्याकडे आलेलं राज्य त्याच्या पोरांनीही बळकावून बसायचं, हा कुठला धर्म होता युधिष्ठिर?
हाच आर्यधर्म आहे. महाराज जन्मांध नसते तर हा अनर्थ ओढवलाच नसता. तुमची अमंगल छाया मी हस्तिनापूरच्या सिंहासनावर कधीच पडू दिली नसते. आज या धूर्त आणि कारस्थानी कृष्णाच्या चिथावणीनं तुम्ही हे युद्ध मांडलं आहेत आणि इतरांना धर्माची आठवण करून देणाऱ्या घातकी कृष्णा, अरे तूच या विनाशाला कारणीभूत आहेस. त्यांचा हितकर्ता होऊन तू एवढा धर्मरक्षणाचा आव आणतो आहेस, तर तुझ्या सत्कार्यात तुझाच मोठा भाऊ बलराम तुझ्या पाठीशी का उभा राहिला नाही? अभिमन्यूच्या वधाबद्दल उसासे सोडायला तुम्हाला काय झालं रे? अभिमन्यूचा वध अधर्म्य होता, तर मग पितामहांचा वध काय धर्म्य होता? भूरिश्रव्याच्या, आचार्य द्रोणांचा, कर्णाचा वध हा धर्म्य होता का? ज्या न्यायानं तुम्ही भीष्म, द्रोण, भूरिश्रवा आणि कर्ण यांचे वध केले, त्याच न्यायानं आम्ही अभिमन्यूचा वध केला आहे. आज कर्ण निशस्त्र असताना तूच अर्जुनाकरवी त्याला ठार केला आहेस. कृष्णा, तू किती कुटील आहेस हे जगाला माहित आहे. तू कितीही ओरडून सांगितलंस तरी जगाला हे मान्य करावंच लागेल की धर्मयुद्ध केलं ते फक्त कौरवांनीच. तुला तर तो साधा युद्ध धर्मही माहित नाही. लक्षात ठेव कृष्णा, माझ्या हक्काचा असून जे मला मिळणार नसेल ते मी त्यांनाही मिळवून देणार नाही, आणि मिळालं तर मी ते लाभू देणार नाही. एकमेकासमोर आलेले दुर्योधन आणि पांडव यांच्यामध्ये शाब्दिक वागबाण सुरू झाले. दुर्योधन म्हणत होता, पितामह, आचार्य द्रोण यांना तुम्ही ज्या पद्धतीनं ठार केलेत ते धर्मयुद्ध होतं का? दुसऱ्याशी लढण्यात गुंतलेल्या भूरिश्रव्यावर अर्जुनानं वार केला तो धर्म होता का? सांग सांग युधिष्ठिर, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कर्णाच्या निमुळत्या पायाकडे पाहत युधिष्ठिर निश्चल उभा होता. त्याची वाचाच जणू कोणी काढून घेतली होती. तो म्हणाला, फार बोललास दुर्योधन, आता मी काय सांगतो तेही ऐकून घे. धर्म देखील बलवंतांनाच साथ देतो. भर सभेत तुम्ही द्रौपदीची विटंबना केली, त्या प्रसंगी पितामह काय म्हणाले होते ते थोडं आठव. एरवी बलवान सांगतील तोच धर्म आणि ते आचरतील तीच नीती, हाच जगाचा न्याय असतो. तुझ्या दृष्टीनं तू धर्मयुद्ध केलंही असशील, पण आम्ही धर्मयुद्ध करायला निघालो होतो हे तुला कोणी सांगितलं? युद्ध हे कधीही धर्मयुद्ध नसतं दुर्योधन. युद्धात उतरायचं असतं ते फक्त जिंकण्यासाठी. तुझं नाव दुर्योधन असूनही हा साधा युद्धधर्म तुला कधी कळलाच नाही. तुला युधिष्ठिर सुयोधन म्हणतो हे खरंच आहे. कपटाचा अवलंब केला नसता तर पांडवांना विजय मिळालाच नसता. आता आम्ही सांगू तोच धर्म आणि आम्ही जिचं आचरण करू तीच नीती ठरेल. कृष्णानं युधिष्ठिराकडे पाहिलं. कर्णाच्या पायांवर दृष्टी खिळवून तो अजूनही तसाच निश्चल उभा होता.
रणभूमीवर घडलेल्या घटनांचं वृत्त घेऊन संजय हस्तिनापूरकडे निघाला होता. कर्णाच्या मृत्यूचं वृत्त महाराजाला सांगायचं होतं. हा विचार मनात येताच संजयाच्या हातातील वेग शिथिल झाले. हस्तिनापूरला लवकर पोचू नये असंच त्याला वाटू लागलं. ओठाळीतले वेग सैलावताच नित्याप्रमाणे वाऱ्याच्या वेगानं धावणारा अश्व अडखळलाच. सारं काही ऐकून घेऊन रोज अगदी डोळ्यात पाणी आणून महाराजा म्हणतो, संजय, संजय, तू सुद्धा आताशा फार कठोर होऊ लागला आहेस रे. अरे अरे, कधीतरी चांगलं वृत्त सुद्धा आणत जा. तशात आज कर्णाच्या मृत्यूची वार्ता ऐकून त्याला काय वाटेल? नातू लक्ष्मण, जामात सिंधुराज जयद्रथाच्या मृत्यूची वार्ता ऐकून तो मूर्छित होऊन पडला. कदाचित आजही त्याला धीर देण्यासाठी विदुराला बोलावून आणावं लागेल. कर्णवधाचं वृत्त ऐकताच माता गांधारीचा शोक आज पाहवणार नाही. रोज त्यांच्या पराक्रमाचं वृत्त ती आवर्जून विचारते. आज मी तिला काय सांगू? पण मी संदेशवाहक आहे. चांगली असो का वाईट, वार्ता पोचवणं हे माझं काम आहे. तिथं माझ्या इच्छे अनिच्छेचा प्रश्न येतोच कुठं? मनाची समजूत घालत संजयानं वेग आवळले. कर्ण, अंगराज कर्ण, सुतपुत्र असूनही तो सुतासारखा कधी राहिलाच नाही. पण राजा झाला म्हणून सुताचा क्षत्रिय होतो. आम्हा सुतांचं आयुष्य म्हणजे क्षत्रियांची सेवा. पण हे त्याला कधीच उमगलं नाही. तो राजा होता, कुठल्याही क्षत्रिय राजापेक्षा सामर्थ्य संपन्न होता. पण म्हणून का कुलाचा ठसा पुसला जातो? म्हणूनच तो आयुष्यभर अपमानाच्या जखमांनी ठेचाळत राहिला. तरीही अप्राप्य तेच मागत राहिला आणि शेवटी शेवटी अस्वस्थ अतृप्त मनानच मृत्यूला सामोरा गेला. राजमहालाजवळ येईपर्यंत मध्यरात्र झाली होती. संजयाला अपेक्षित होतं तेच झालं. कर्ण पडल्याची वार्ता ऐकताच महाराजानं जमिनीवर अंग टाकून दिलं. तो शोक करू लागला. महाराणीलाही शोकावेग आवरला नाही. पुत्र कर्ण, पुत्र कर्ण म्हणत ती सुद्धा शोक करू लागली. एवढं झाल्यावर विदुराला बोलावून आणणं आलंच. संजय विदुराच्या घरी गेला. दुःखद वार्ता आहे महात्मा, संजय म्हणाला. आजच्या युद्धात वृषसेन, सुषेण, प्रसेन आणि भानुसेन या चारही पुत्रांसह अंगराज पडला. कर्ण पडला? माझा ज्येष्ठ पुत्र कर्ण गेला. विदुराच्या मागे उभ्या असलेल्या कुंतीनं किंकाळी फोडली आणि तत्क्षणी ती सुद्धा जमिनीवर कोसळली. मूर्छित होऊन जमिनीवर कोसळलेल्या कुंतीनं एकाच वाक्यात सारं काही सांगून टाकलं होतं.
विदुर, विदुर, तुला आज काय खरं ते सांगावंच लागेल. विदुर, मी त्याची माता होऊ शकले नाही, मातृधर्म पाळू शकले नाही, पण त्यानं मात्र पुत्रधर्म पाळला. माझ्या मुलांना ठार न करण्याचं अभयदान देऊन त्यानं मला जन्माचं ऋणी करून ठेवलं. माझ्या त्या दानशूर ज्येष्ठ पुत्रानं प्राणाचं मोल देऊन आपलं वचन पाळलं. त्यानं मला भरभरून दिलं. ती शोक करू लागली. मी त्याची अपराधी आहे विदूर, मी त्याची अपराधी आहे. कुंती केविलवाणी रडू लागली. तिची ती अवस्था पाहून विदुराला राहवलं नाही. त्याच्याही डोळ्यातून घळाघळा अश्रू गळू लागले. विदुर, विदुर, मला कुरुक्षेत्रावर घेऊन चल. निदान त्याचं शेवटचं दर्शन तरी घेऊ देत, याचना करत कुंती म्हणाली. विचारात पडलेल्या विदुरानं सहेतुकपणे संजयाकडे पाहिलं. आता काय करायला हवं हे उमगून संजय बाहेर पडला. महाराणी कुंती विदुराला सोबत घेऊन कुरुक्षेत्राकडे निघाली. संजय रथ हाकत होता. कोणीच काही बोलत नव्हतं. कुंतीचं मूक रुदन विदुराच्या काळजाला घर पाडत राहिलं. त्याचं ते मूक सांत्वन कुंतीच्या आसवांना धीर देत राहिलं. एक माता आपल्या महारथी पुत्राच्या अंत्यदर्शनासाठी युद्धभूमीकडे निघाली होती, परंतु त्याची भेट होईल की नाही हे तिला माहीत नव्हतं. परंतु विदुराला अजूनही आशा वाटत होती. वृषसेन, सुषेण, भानुसेन आदी चारही पुत्रांसह कर्ण पडला असं संजय म्हणाला आहे. म्हणजे अजूनही त्याचा कनिष्ठ पुत्र चित्रसेन मागे आहे. कर्णाचा प्रिय सखा दुर्योधन मित्राला आणि त्याच्या पुत्रांना विधिवत अग्नी दिल्याशिवाय कसा राहील? त्यांना तो निश्चितच चित्रसेनाच्या हातून अग्नी देईल. तोवर आपण तिथं पोहोचलो तर कुंतीच्या पुत्राच्या अंत्यदर्शनाची इच्छा. पण त्यावेळी कुंती तिथं दिसतात पुढं काय घडेल याची कल्पनाच त्याला करवेना. त्याची काहीशी कल्पना येताच विदुराच्या पापभिरू मनाचा थरकाप झाला. भोवतालचा अंधार चिरत वेगानं मार्गक्रमण करत राहिला. भोवतालच्या निरव शांततेत रथचक्रांचा खडखडाट अधिकच मोठा वाटत राहिला. अस्तु.